सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादीत पक्षफुटीनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांना मोठं यश मिळालं. या निवडणुकीच्या आधी शरद पवारांनी बंड पुकारून गेलेल्या Ajit Pawar गटातील नेत्यांना टार्गेट करत जाहीर प्रचार केला. शिवाय लोकसभेत उभे केलेले सुनील तटकरे सोडून सगळ्यांचा पराभव केला. यातच आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. यातच आता सुरुवातीपासून मला आता राज्य हातात घ्यायचंय असं म्हणत शरद पवारांनी प्रचाराला सुरुवात देखील करून दिली. मागच्या निवडणुकीच्या वेळी ज्या जागा राष्ट्रवादीने लढवल्या होत्या त्या मतदारसंघात जाऊन Sharad Pawar प्रचार करू लागले आहे. विशेषतः शरद पवारांकडून Ajit Pawar गटातील आमदारांच्या विरोधात जोरदार प्रचार केला जात असल्याचे दिसून येत आहे. यातच आता शरद पवारांनी छगन भुजबळांना पुन्हा टार्गेटवर ठेवलं आहे. शरद पवारांचा मागचा इतिहास पाहिला तर ज्यांनी ज्यांनी साथ सोडली आहेत त्यांचं राजकीय अस्तित्व फारसं काही चाललं नाही. यातच आता उघडउघड टीका करणाऱ्या भुजबळांच्या विरोधात शरद पवारांनी शड्डू ठोकला आहे. काल येवला तालुक्यातील चतेगाव फाटा येथे माजी आमदार दिवंगत मालोजीराव मोगल यांच्या पुण्यतिथीनिमित्त शेतकरी melava आयोजित केला होता. त्यावेळी Sharad Pawar यांच्यासह राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे खासदार भास्कर भगरे, खासदार राजाभाऊ वाजे, अनिल कदम, श्रीराम शेटे, कल्याणराव पाटील, अमृता पवार, जयदत्त होळकर, गजानन शेलार, सुरेश बाबा पाटील, दिलीप मोरे आदी उपस्थित होते.